दुधाळी परिसरातील उत्तरेश्वर पेठ व रंकाळा टॉवर परिसरात जोडणारा यंग टायगर ते महाराणा प्रताप हायस्कूलपर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तो रस्ता व तिथे असणाऱ्या पुलाचे नूतनीकरण करून रस्ता नव्याने करावा अशी भाजपा उत्तरेश्वर मंडल म्हणून वेळोवेळी कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊन मागणी केली होती. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन म्हणून याची दखल घेतली गेली नाही, म्हणून आज भाजपा उत्तरेश्वर मंडल व उत्तरेश्वर पेठेतील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसेच हा रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्हाला करावे लागेल असा इशारा भाजपा उत्तरेश्वर मंडलचे अध्यक्ष सुनील पाटील व विराज चिखलीकर यांनी यावेळी दिला. आंदोलनस्थळी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने JE Patvegar उपस्थित झाले. तेथील रस्त्याची वस्तुस्थिती दाखवण्यात आली. त्यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर त्यांनी रस्ता लवकरात लवकर पूर्ण करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी विराज चिखलीकर, सुनील पाटील, दीपक काटकर, हेमंत कांदेकर, भरत काळे, सुशांत पाटील, राजू माने, अमेय भालकर, अनिकेत अतिग्रे, नरेश जाधव, राहुल घाडगे, विश्वजित पवार, वल्लभ देसाई, रोहित कारंडे यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.